तर अ, नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अ, बोरकवडी मैदानात अ, भुंगा तसंच नानासुद्धा आलते. तर कसं काय आज अ, नियोजन झालं बघा. नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बिनजोडला सुद्धा पळता, तीन फेऱ्यात सुद्धा पळता, कसं काय नियोजन सगळं बरं?
सगळीकडेच पळायचं.
बरं,
गा
आजचं कसं काय झालं होतं नियोजन सगळं?
आजचं नियोजन अगोदरच झालं होतं.
बरं, म्हणजे शर्यत अ, पूर्वी ज- ज- जुळलेली का शर्यत?
हां, शर्यत आधी जमली होती, अर्धा दिवस झाला शर्यत जमली होती.
हां, बरं. आत्ताच महाग कुठं पळाला आपला, किती दिवसापूर्वी पळाला भुंगा?
ह्याच्या अड्ड्यात पळाला होता निमसोडला.
महाराष्ट्र केसरीच्या मैदानात. म्हणजे गॅप सुद्धा भेटतोय म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो, गॅप बी भेटते.
बरं, आज किती वर शर्यत होती, कोणाबरोबर पळाला नक्की?
तो लक्ष्मणावरच्या मेवनात पांढरं सरपंच पांढरं म्हणते त्यां त्यांच्या बैलावर पळाला शिर्डीचा.
बरं, शिर्डीचा शिर्डीचा बैल होता.
हां,
बरं, अं, किती रकमेवर शर्यत होती तरी किती अंदाज?
शर्यत मोठी होती, शर्यत मोठी होती.
बरं, अं, मोठी शर्यत होती. बरं, अं, को कोणाविरोध कोणा कोणाबरोबर होती शर्यत?
तो डॉल्बी म्हणून आता काय असं त्यांच्यावर शर्यत होती.
त्यांच्याबरोबर होती.
हा, म्हणजे मला व्यक्ती एवढं माहीत नाही, पण असंच काहीतरी होतं.
हां, काय आज कोणकोणते नंदी आणलेले मैदानात?
एवढाच आणला, एकच आणला.
बरं ना ना तीन फेऱ्यात सुद्धा आणि म्हणजे बिनजोडला पण गुलाल ठेवतोय भुंगा, बरोबर आहे? काय सांगता बा, आनंद कसा आहे?
हो, बैल तर नंदी आपल्याला नंदीचा नंदीचा आशीर्वाद चांगला आहे आपल्याला.
बरं, अं, काय कोणकोणते नंदी आ- आणलेत आज मैदानात?
एकच आणला आहे.
एकच आणलेत. आज आदेश शूट सुद्धा आलेत नक्की काय?
हां, हो, अजय ते संघच असतात, भाव आहेत आमचं, ते संघच असतं.
आदेश शूट सुद्धा आज आलेत.
जायला तिकडं आम्ही संघच असतो.
बरं बरं, तिकडंच होता, तिकडून डायरेक्ट.
सकाळी त्यांच्या तिकडे होती. हां, आणि परत सकाळी डायरेक्ट इथं अड्ड्यात आले.
हां ना, काय सांगता, काय होतं दुखापत जास्त बघायला भेटायला लागली आजकाल जॉकींना, काय सांगता याबद्दल?
जाकीन काय उड्या टाकते ते मग लागते काय आता.
तुम्ही मागल्या वेळी बी सांगितलं पण आता ऐकत नाहीत ह्याबद्दल.
हो
आणि मग काय म्हणजे काय सांगताल का ऐकत नाहीत लोक की जॉकीचं ऐकत उड्या टाकतात ह्याबद्दल, मग काय बोलचाल बरं?
हो, बरोबर. आता त्याने ऐकलं पाहिजे, ते ऐकलं तर सगळ्याच करा. उड्या टाकल्या पुढचा गावतोय जाते, त्यामुळे लागा लागली होती.
हां, बरं, आज हेल्मेट गा घालून तुम्ही गाडी चालवली.
त्यांच्या मुंबईच्या नियमानं होती शर्यत.
बरं, अ, किती महत्त्वपूर्ण आहे बरं हा नियम?
नियम चांगला आहे, चांगला आहे नियम.
हं. काय फरक जाणवतो बाबा, हेल्मेट घातलं काय फरक जाणवतो गाडी हातात?
काय फरक फरक काय आता, हात हलायचं तेवढा हलतं तर काय आता.
हां, बरं, अ, काय सांगताल भुंगा बरं बद्दल आज?
भोंगाच्या मुंबईत बी केला आणि घाटा पहिलाच बिनजोडा झाले, पहिल्या बिनजोडला गुलालाच मानकरी झाला.
पहिलीच बिनजोड होती आज. बरं, आता मैदानाबद्दल काय सांगता, कारण की अ, आपल्या भागात बिनजोड होणं म्हणजे कमी कमी प्रमाणात होते, बरोबर आहे का?
हा,
ह्याच फाटीवर जास्त करून काय मैदानाबद्दल काय सांगताल या?
मैदान चांगला आहे पळायला, खडा नाही काय नाही, खड्डा नाही काय नाही, त्यामुळे मैदान चांगलं आहे.
हं. बरं, अ, आत्ता काय कोण प बारा तारखेला मैदान येते, काय नियोजन कसं आहे, काय कोणकोणते दिसणार आहेत मैदानात?
हा, बघू आता कसं कसं आता पैरं होऊन आता गॅपच्या ह्याच्यावर काढणार आहे.
हां, अ, घरची गाडी ना पळवताना दिसत नाही जास्त आता.
नाही आता घरची जास्त पळवते गाड्या, कसं आता पैरं झालं तर पैऱ्याशी द्यायला लागतं तर.
मग पै बरं, काय दिवाण्या कोणकोणते न- नंदी दिसेल मैदानात बारा तारखेला?
बघू आता कुठलं कुठलं आता आता आमचं शेट आलं तर आता बघू शेट काय निर्णय कुठला कुठला काढायचा म्हणतात त्याच्या ह्याच्यावर काढायचं.
हं. अ, पैर कोण करतं ना, तुम्ही करता का शेटच करतात?
शेठचा मुलगा.
बरं, ते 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 नियोजन करतात. अं, बरोबर आहे. बरं, काय सांगताल आज अं, व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक ड्रायव्हरला किंवा आता बिनजोडची मैदान पण इकडच्या भागात भरायला लागले जास्त प्रमाणात, ह्याबद्दल काय सांगताल?
हो बरं, काय ना, गाडी भरपूर, शर्दी भरपूर राहतील.
किती किती गाड्या आज भरपूर गाड्या आल्यात मैदानात. हम्म. हा, चालतं मित्रांनो, बघू शकता आज मैदानात अं, भुंगा आला आणि आज एक अं, मोठी बिनजोड झाली, त्याचे गुलाचे मानकरी ठरले. तर चला ना, धन्यवाद.
धन्यवाद.